हा घड सादर करण्यात कोणी एके गाडी आम्हाला खायला वगैरे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तुम्हाला आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फारकाने नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ती कलगीतुरा नमन या मातीत आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लहान मातीतले आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची कोर आणि त्यावेळेला मात्र आपला वाढेल गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं सात पोर, पोरं सातत पोरं एकत्र खायचं हे डेवाडं का वैना दोन घास का वैना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक डोंगरीला रूम दुसऱ्या भावाची विराला रूम मुंबईला रूम नोकरी नंतर पद्धतशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे वारसा तू कर पुढच्या वर्षी मी जाय शिमगा गणपती मी करी आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाते दुधावली एकोप हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही गाय आता काय करणार कारण आपली जीवनशैली कशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोड़े के काळी गणेशा कोणी गणेशा घरचे सारे जण अरे कोणी काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तुझा रे गणपती सण आता सण आळी पाळी दर्याणाली वरसावळी आता सड आळी बा

人人而已。<No>